नमस्कार, जय महाकाली. आता दीपावलीचा सण येतोय, तर या दीपावलीच्या सणात जे काही तीन चार दिवस पूजा केली जाते, या पूजेदरम्यान आपण विविध पूजा करून माता महालक्ष्मीला प्रसन्न करून घेऊ शकतो. आपल्या घरात आपल्या कुटुंबावर माता महालक्ष्मीचं कृपाछत्र असावं, तिचा आशीर्वाद भेटावा यासाठी पूजा केली जाते. तर या दीपावलीतला सर्वात पहिला दिवस म्हणजे रमा एकादशी. तर रमा एकादशी म्हणजे कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील जी एकादशी येते तिला रमा एकादशी म्हणलं जातं. तर ही रमा एकादशीच्या नावातच माता महालक्ष्मीचं स्मरण आहे, त्यामुळे ही एकादश माता महालक्ष्मी, ज्याप्रमाणे आपण विष्णूची पूजा करतोय तर त्यासोबत माता महालक्ष्मीची पूजा करणे सुद्धा रमा एकादशीच्या दिवशी गरजेचं आहे. तर ही रमा एकादशीची तीथ नेमकी कधी चालू होते याबद्दल आपण थोडी माहिती पाहूयात. गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोबर सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांनी रमा एकादशीची तीथ चालू होते, तर ती संपते शुक्रवार दिनांक सतरा ऑक्टोबर सकाळी अकरा वाजून बारा मिनिटांनी. त्यानंतर द्वादशी म्हणजे बारस तीथ लागते, तर या दिवशी आपण वसुबारस सुद्धा साजरा करायचा आहे. तर ज्या दिवशी रमा एकादशीची तीथ शुक्रवारी लागणार आहे तर या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठून माता महालक्ष्मी तसेच भगवान विष्णू यांच्या उपवासाचा संकल्प करायचा आहे. तर या दिवसाचा उपवास आपल्या शरीरातील अनेक पाप हरण्यासाठी किंवा रोगव्याधींपासून आपल्याला मुक्तता भेटावी, मनातील इच्छा मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी या दिवसाचा उपवास केला जातो. तर या दिवशी पूजा करताना चौरंगावर किंवा पाटावरती पिवळ्या वस्त्रावरती भगवान विष्णू व माता महालक्ष्मीचं आपल्याला पूजन करायचं आहे. पूजा झाल्यानंतर ना त्यांना पिवळ्या रंगाचा प्रसाद आपल्याला अर्पण करायचा आहे, कारण की भगवान विष्णूला, भगवान हरीला पिवळा रंग खूप प्रिय आहे, यामुळे पिवळ्या रंगाचा प्रसाद आपण त्यांना अर्पण करणार आहे. तर या रमा रमा एकादशीच्या दिवशीच आपल्याला पिंपळाच्या झाडाला सुद्धा जल अर्पण करायचं आहे. मनातील इच्छा बोलून ते जल आपण पिंपळाच्या झाडाला अर्पण केल्याने आपली मनोकामना पूर्ण व्हायला आपल्याला मदत होणार आहे. तर याच दिवशी सायंकाळी म्हणजे सतरा ऑक्टोबर शुक्रवारच्या दिवशी सायंकाळी आपल्याला वसुबारस सुद्धा साजरा करायचा आहे. तर वसुबारस म्हणजे आपल्या हिंदू धर्मातील जी गोमाता आहे, जिला अगण्य असं महत्त्व आपल्या हिंदू धर्मात दिलं आहे, तर त्या गोमातेला स्मरून हे वसुबारस केलं जातं. तर या वसुबारसच्या दिवशी जर तुम्हाला प्रत्यक्षरित्या गोठ्यात जाऊन पूजा करणं शक्य असेल तर तुम्ही त्या पद्धतीने पूजा करू शकता. जर शहर ठिकाणी किंवा जिथे गोठा नाहीये, गाय वासराची पूजा करणे आपल्याला प्रत्यक्षरित्या जाऊन शक्य नाहीये, तर अशा वेळेस आपण आपल्या घरामध्ये गोमातेची आणि वासराची प्रतिमेची सुद्धा आपण पूजन करू शकतो. जर आपल्याकडे मूर्ती असेल तर मूर्तीला आपण जल अभिषेक करून त्यानंतर त्यांच्या हळदी कुंकू वाहून, अक्षदा वाहून, पुष्प वाहून आपण पूजा करायची. त्या पूजेपुढे नैवेद्य ठेवताना गुळाचा किंवा डाळीचा नैवेद्य आपण ठेवायचा आहे. जर आपल्याला प्रत्यक्षरित्या गोठ्यात जाऊन पूजा करणं शक्य असेल तर गोठ्यामध्ये जाऊन गोमातेच्या चरणांवरती पाणी घालून हळदी कुंकू अक्षदा वाहून फूल वाहून मनातील इच्छा बोलून गोमातेला एक देवा समान समजून, कारण की गोमाता म्हणजे साक्षात देवच असतो, तर पूर्णपणे समर्पित होऊन तिचं आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. आणि आपल्या यथाशक्ती जे कोण गुराखी असेल किंवा गोठ्यात कोण गाई सांभाळत असेल त्यांना यथाशक्ती आपल्याला दान द्यायचं आहे. नैवेद्य दाखवताना बाजरीची भाकर, त्याचप्रमाणे गवारीच्या शेंगांचा मान आहे या दिवशी, तर आपण गाईला त्याचा नैवेद्य दाखवणं गरजेचं आहे. वसुबारसच्या दिवशी एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला ध्यानात ठेवायची की गहू, गव्हापासून बनवलेले पदार्थ, त्याचप्रमाणे मुगापासून बनवलेले पदार्थ वर्ज्य आहेत. तर त्यामुळे त्याचा नैवेद्य आपण गाईला सुद्धा दाखवायचं नाहीये आणि आपण स्वतः सुद्धा ग्रहण करायचं नाहीये. तर पुढच्या व्हिडिओमध्ये धनत्रयोदशीच्या दिवशी नेमकं काय करायचं याबद्दल माहिती आपण पाहूयात. जय महाकाली. तुम्हाला व तुमच्या कुटुंबियांना दीपोत्सवाच्या, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.